धबधब्यावरची मस्ती नडली, तीन मित्रांचं धाडस एकाच्या जीवावर बेतलं. तलावाच्या सांडव्यावर उभं राहून स्टंटबाजी करणं तरुणाला भोवलं. पावसाळ्यात अनेकांना सहलीचे वेध लागतात. या कालावधीत पर्यटक धबधब्याखाली भिजण्याचा आनंद घेण्यासाठी तेथे जातात. काही पर्यटक तिकडे भलतंच साहस करतानाही दिसतात. पण असे साहस काही वेळा पर्यटकांच्या अगदी जीवावर बेतण्यासारखा प्रसंग घडतो. अशा घटना पाहता वारंवार सांगितलं जातं की पाण्याशी कधी खेळू नका. तरीही काही पर्यटक जीवाची पर्वा न करता धबधब्याखाली भिजण्याचा मनमुराद आनंद लुटताना दिसतात. नागपूरमधून एक थरारक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये तलावाच्या सांडव्यावर उभं राहून स्टंटबाजी करणं तरुणाला भोवलंय. त्यात स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न करणारा तरुण तलावात कोसळलाय. त्याला पोहता येत नसल्याने त्याचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याचा धडकी भरवणारा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही धबधब्यावर जाताना शंभर वेळा विचार कराल एवढं नक्की. नागपूर जिल्ह्याच्या मकरधोकडा तलावावर पर्यटकांची मोठी गर्दी होती. त्यामध्ये मोठ्या संख्येने तरुणाई या ठिकाणी आली होती. त्याचवेळी या गर्दीतील एकाने नसते धाडस केले आणि त्यामुळे ही दुर्घटना घडली आहे. धक्कादायक बाब म्हणजे शेकडो लोक घटनास्थळी उपस्थित असतानाही या तरुणाच्या बचाव कार्यात यश आले नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की तीन तरुण अचानकच ज्या सांडव्यावरून तलावाचे पाणी समोरच्या दिशेने वाहते त्या सांडव्याच्या भिंतीवर चढण्याचा प्रयत्न करू लागले. एक तरुण त्यात यशस्वी झाला, मात्र दोघे खाली घसरले. त्यातील जो तरुण सांडव्याच्या भिंतीवर उभा राहिला होता तो नंतर मागच्या दिशेला तलावात कोसळला. त्याला पोहता येत नसल्यामुळे त्याचा काही सेकंदात पाण्यात बुडून मृत्यू झाला. काहींनी हे दृश्य मोबाईलमध्ये कैद केले, मात्र त्यातील काही मोजक्या लोकांनी त्याच्या बचावासाठी प्रयत्न करूनही त्यांना त्यात यश आले नाही. या दुर्घटनेनंतर पर्यटकांनी स्वतःची काळजी घेणे आणि जीव धोक्यात जाईल असे कोणतेही कृत्य करू नये असे आवाहन करण्यात आलं आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Nagpur.